नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. आठव्या वेतन आयोगाबाबत आत्ताची ताजी अपडेट, अपेक्षित फिटमेंट फॅक्टर वाढ, नविन पे मॅट्रिक्स टेबल जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असल्यास, चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून व्हिडिओला आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाबाबत आताची नवीन मोठी अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत येत्या अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद करण्यात येणार आहे. केंद्रीय कर्मचारी युनियन मार्फत केंद्र सरकारला निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग म्हणजे आठवा वेतन आयोग दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून लागू होईल. या पद्धतीने नियोजन करावे, अन्यथा कर्मचारी देशव्यापी आंदोलन करतील असा इशारा देण्यात आला आहे. यामुळे केंद्र सरकारकडून नवीन वेतन आयोग समितीची स्थापना लवकरच करण्यात येणार आहे. म्हणजेच येत्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये आठवा वेतन आयोग स्थापन करून विशेष तरतूद करण्यात येणार आहे. फिटमेंट फॅक्टर सुधारित पे मॅट्रिक्स. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना दोन पॉईंट सत्तावन्न ते तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टर पर्यंत पगार वाढ करण्यात येऊ शकतो. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना किमान मूळ वेतनामध्ये पाच ते आठ हजार रुपये इतकी वाढ होईल. इथं आपण पे मॅट्रिक्स, सातव्या वेतन आयोगाचे मूळ वेतन आणि आठव्या वेतन आयोगामध्ये अपेक्षित वेतन किती होईल ते आपण इथं दाखवत आहोत. स्तर एक मध्ये, स्तर दोन मध्ये, स्तर तीन मध्ये, स्तर चार असे पूर्ण आपण स्तर अठरा पर्यंत इथं दाखवत आहोत. तर पहिल्या याच्यात अठरा हजार रुपये सातव्या वेतन आयोगाचे मूळ वेतन, तर आठव्या वेतन आयोगाचे अपेक्षित मूळ वेतन हे एकवीस हजार सहाशे आणि स्तर अठराव्यामध्ये दोन लाख पन्नास हजार हे सातव्या वेतन आयोगाचे, तर तीन लाख हे आठव्या वेतन आयोगाचे अपेक्षित मूळ वेतन हे राहणार आहे. मित्रांनो, हे पूर्ण लक्षात घ्या, स्तर एक पासून तर अठराव्यापर्यंत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.